मित्रांनो, तुम्ही म्हटलं असाल हे काय नवीन आता, हो नवीन काहीतरी करावं लागेल. तेच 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 दररोज वर्तमानपत्रात येणारी राशी भविष्य वाचून तुमचं नशीब नाही बदलणार. तुमच्या आयुष्यात जर बदल घडवायचे असतील तर काळाप्रमाणे तुम्हाला बदलावं लागेल आणि तुम्हाला घडवावं लागेल स्वतःला. मित्र, हे सहज काव्य मला सुचलं. काव्य म्हणता येणार नाही, या अंतर्मनाच्या माझ्या भावना आहेत. मित्र, विषयांतर न करता थेट मुद्द्याला असा हात घालतो की समाजात ज्या आत्महत्या होत आहेत तर का होत आहेत? तर मी थोड्या लाईन्स लिहून आणल्यात, त्याच्यातलं मी ऐकवतोय. मित्रांनो, समाजात आत्महत्या का वाढत आहेत? मित्रांनो, समाजात आत्महत्या का वाढत आहेत? मित्रांनो म्हणण्यापेक्षा मैत्रिणींनोही म्हणतो. आता मित्र मैत्रिणी म्हणण्यापेक्षा सगळं लिंगभेद वगैरे बाजूला ठेवून, धर्मभेद बाजूला ठेवून, जातीभेद बाजूला ठेवून प्रत्येकाला एकच सांगतो, माणुसकीचा धर्म आणि माणुसकीची जात पाळण्याची गरज आहे. कारण प्रत्येक धर्मात आणि प्रत्येक जातीत आत्महत्या घडत आहेत. कधी विचार केला आहे का हो? आपण म्हणतो हा धर्म खराब, तो धर्म चांगला, तो धर्म चांगला, हा धर्म खराब. मी तर म्हणतो ते धर्म जात ह्याच्या पलीकडे जाऊन माणुसकीचा धर्म आणि माणुसकीची जात यावर थोडा विचार करूया. आणि का प्रत्येक धर्मात आणि प्रत्येक जातीतल्या माणसात आत्महत्या घडतायत याच्यावर प्रबोधनात्मक विचार करूया. कोण म्हणतो घरी पैसा नाही म्हणून आत्महत्या करावीशी वाटते, पण पैसे आहेत ते पण आत्महत्या करतायत. प्रत्येकाची विचारवंतांची मतं वेगळी आहेत, संशोधकांची मते वेगळी आहेत. पण माझे वडील 31 मार्च 2001 पासून गेल्यानंतर हा जो काय मी जो कालखंड बघितला त्याच्यात मी एकच अनुभवलं, ते म्हणजे विषयांतर होईल म्हणून त्यात पुन्हा इथे वाचतो. मित्रांनो, समाजात आत्महत्या का वाढत आहेत माहीत आहे का? भिवू नको, मी तुमच्या सोबत आहे म्हणणाऱ्यांचे प्रमाण दिवसेंदिवस घटत आहे. अहो, म्हणून तर दिवसेंदिवस आत्महत्या घडत आहेत. आणि त्याच भावनेतून आत्महत्या घडू नयेत म्हणून तर मी तुमच्या सोबतीला आहे म्हणणारे हजारातून एक तरी निर्माण झालं पाहिजे. हे या लिखाणामागे, या भावना मांडण्यामागे ही माझी भावना आहे. माझा आवाज काय कविता करण्यासारखा नाही आहे आणि माझं लेखनही नाही आहे तेवढं चांगलं. हा पण म्हणजे लेखन आणि गळा चांगला नसला, काव्यात्मक नसला तरी माझ्या भावना चांगल्या आहेत.
एवढंच मला सांगायचं आहे. आता याच्या पुढे जे काय मला बोलायचं आहे समाज प्रबोधनात्मक, ते ते शक्य तितकं अशाच पद्धतीत, शक्य तेवढं अशाच पद्धतीत मी मांडण्याचा प्रयत्न करेन. थोडं हटके असेल आणि प्रबोधनाला चालना देणारं असेल असं मला वाटतं आहे. पहिलाच व्हिडिओ, प्रयत्न वेगळ्या पद्धतीने करतोय, चुकलं तर सावरून घ्या. आणि खरंच माझी ज्यांना गरज वाटते त्यांनी 9764236348 या व्हॉट्सअप मेसेजला माझी जर सोबत असेल, सोबत हवी असेल तर नक्कीच मेसेज करा. चांगल्या अर्थाने बोलतोय, नक्कीच सोबत, सहकार्य नव्हे, सोबत. माणसाला सहकार्यापेक्षा सोबतीची गरज आहे. धन्यवाद.